राजकारण हे एकाच समीकरणावर चालत नाही. इथं नात्यांच्या पलीकडे जाऊन सत्तेचा खेळ सुरू असतो आणि त्यात एक पाऊल पुढे टाकण्यासाठी आपल्यातल्याच माणसालाही मागे टाकावं लागतं. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या अशाच एका संभाव्य मास्टर प्लॅनची चर्चा रंगली आहे आणि त्याच्या केंद्रस्थानी आहेत राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार, त्यांचे पुतणे अजित पवार आणि त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे. सध्या राजकीय वर्तुळात सर्वाधिक चर्चेला जाणारा मुद्दा म्हणजे शरद पवार अजित पवारांवर कुरघोडी करत सुप्रिया सुळे यांना पुढे आणण्याची मोठी खेळी खेळतायत. या चर्चा सध्या राजकीय वर्तुळात धुमाकूळ घालतायत. अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभा केलेला बंडाचा डाव, भाजपसोबत सत्ता वाटाघाटी करत नव्या गटाची उभारणी आणि त्यातून आलेली सत्ता स्थिती हे सगळं पाहता शरद पवार यांचा पक्ष आता दोन टोकांवर उभा आहे. पण एवढ्या संघर्षानंतरही शरद पवार शांत आहेत असं जर वाटत असेल तर ते फक्त वरून दिसणारं राजकारण आहे. त्यांच्या खेळी सध्या इतक्या खोलवर जात आहेत की ज्याचा शेवट अजित पवारांच्या राजकीय अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह निर्माण करू शकतो. हाच नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. खरं तर जेव्हापासून अजितदादांनी शरद पवारांची साथ सोडून स्वतंत्र गट चालवायला सुरुवात केली त्यानंतर सुप्रिया सुळे यांना शरद पवार यांनी वेळोवेळी पुढं केलं आणि या प्रत्येक क्षणात एक स्पष्ट राजकीय संकेत दिला की राष्ट्रवादी शरद पवार गटाचा पुढचा चेहरा, पुढची विश्वासार्ह ओळख आणि पक्षाच्या विचारसरणीचा वारसा सुप्रिया सुळे यांच्याकडेच सोपवला जाणार आहे. या मागील काही महत्त्वाच्या घटनांवर नजर टाकली तर लक्षात येतं की शरद पवार यांनी केवळ त्यांच्या कन्येला पक्षातील भूमिका दिल्या नाही तर संपूर्ण पक्ष यंत्रणेचा केंद्रबिंदूच बनवत नेलंय. विशेष करून 2023 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्किंग प्रेसिडेंटपदी सुप्रिया सुळे यांची नियुक्ती ही एक केवळ पद देण्यापुरती बाब नव्हती तर ती शरद पवार यांनी केलेली एक राजकीय घोषणा होती की पुढचा निर्णय, सत्तेचा अधिकार आता सुप्रिया सुळे यांच्याकडेच असणार आहे. याशिवाय पक्षाच्या अंतर्गत धोरणात्मक बैठका, महाराष्ट्रातील दौरे, निवडणुकीच्या संदर्भातील महत्त्वाचे निर्णय, प्रसार माध्यमांपुढे पक्षाचं प्रतिनिधित्व या सगळ्यात सुप्रिया सुळे यांचा सहभाग लक्षणीय वाढलाय. अगदी नागपूर सारख्या ठिकाणी त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की स्थानिक युतीचं धोरण आपण ठरवावं हे स्वातंत्र्य कार्यकर्त्यांना आहे. म्हणजेच केवळ दिल्ली मुंबईच्या बैठकीतच नव्हे तर स्थानिक राजकारणातही सुप्रिया सुळे यांचा शब्द अंतिम ठरत चाललाय. त्याचवेळी अलीकडे धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदावर त्यांनी उघड विरोध नोंदवणं, मुख्यमंत्री योजनेतील गैरप्रकारांवर सीबीआय चौकशीची मागणी करणं किंवा ऑपरेशन सिंदूर सारख्या प्रकरणात सरकारला कोंडीत पकडणं हे सगळं फक्त विरोधी पक्षातील एक खासदार म्हणून नाही तर पक्षाच्या प्रमुख राजकीय आवाज म्हणून त्यांनी बजावलेली भूमिका आहे. या सगळ्या हालचाली पाहता स्पष्टपणे दिसून येतं की शरद पवार हे केवळ एक राजकीय वारसा हस्तांतरण करत नाहीये तर पक्षाची नवी रचना करतायत, ज्यात सुप्रिया सुळे यांचा राजकीय ठसा अधिक ठामपणे उमटवला जातोय आणि दुसरीकडे अजित पवारांच्या हालचाली, त्यांच्या वेगळ्या गटाच्या स्थापनेनंतर त्यांचं शरद पवारांपासून अंतर वाढलेलं दिसतंय. या पार्श्वभूमीवर असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही की शरद पवारांनी सुप्रिया सुळे यांना वेळोवेळी पुढं केलं नाही, तर पार्टीच्या भविष्यातील चेहरा म्हणून ठामपणे पुढं रेटलंय. यामागे त्यांच्या अनुभवाचं राजकारण आहे, नेतृत्व गुणांवरचा विश्वास आहे आणि सर्वात महत्त्वाचं पक्षाच्या विचारधारेवर आणि वारशावर त्यांचा दावा सुरक्षित ठेवण्याचा दूरदृष्टीचा प्लॅन आहे असं देखील बोललं जातंय. आणि आता देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वळणावर एक निर्णायक मोड आलेला आहे आणि या वळणावर सर्वाधिक ठसा उमटवत आहेत त्या म्हणजे खासदार सुप्रिया सुळे. वडील शरद पवार यांच्या नेतृत्वात उभ्या राहिलेल्या पक्षात आता त्यांच्या कन्येची छाया केवळ वाढत नाहीये, तर ती निर्णय प्रक्रियेच्या केंद्रस्थानी पोहोचली आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या बैठकीत सुप्रिया सुळे यांनी घेतलेली आक्रमक भूमिका हे स्पष्ट करतेय की आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांमध्ये केवळ मतभेद नाहीत, तर थेट स्पर्धा सुरू झाली आहे आणि सुप्रिया सुळे या स्पर्धेचं नेतृत्व अत्यंत ठामपणे करताना दिसत आहेत. या बैठकीत केवळ निवडणूक तयारीचा आढावा घेण्यात आला नाही, तर सुप्रिया सुळे यांनी पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला स्पष्ट संदेश दिला. या निवडणुकीत आपले नगरसेवक अजित पवारांच्या गटाच्या तुलनेत अधिक संख्येने निवडून यायला हवेत. ही केवळ रणनीती नाहीये, तर पक्षातल्या अंतर्गत संघर्षाची देखील जाहीर कबुली होती. याच बैठकीत त्यांनी येणाऱ्या निवडणुकांचीही दिशा ठरवली आहे. एवढंच नव्हे तर एक देश एक निवडणूक या चर्चेवर भाष्य करत देश पातळीवर सुद्धा आपली सज्जता दाखवली आहे. ही केवळ एक पुण्यातील बैठक नव्हती, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नव्या युगाची सुरुवात होती, जिथं अजित पवारांना मागे टाकण्यासाठी शरद पवार यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर जाणीवपूर्वक नियोजनपूर्ण जबाबदाऱ्या सोपवल्यात. त्यामुळं ही एक मास्टर प्लॅनची सुरुवात आहे की राजकीय वारशाच्या संघर्षाची नांदी हे येणारा काळच ठरवेल. पण सध्या तरी सुप्रिया सुळे या शरद पवारांच्या पक्षाच्या राजकीय केंद्रबिंदूच्या रूपात पुढे सरसावत आहेत हे मात्र नक्की. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? सुप्रिया सुळे शरद पवारांचा वारसा पुढे नेण्यात यशस्वी होतील का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.